अज्ञात वाहनाचे धडकेत दुचाकीस्वार महिला जागीच ठार. वाळवा अंकलखोप मार्गावरील घटना. वाळवा अंकलखोप मार्गावरील नागठाणे हद्दीत अंकलखोपहून वाळव्याकडे जात असलेल्या दुचाकीला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकीस्वार महिला जागीच ठार झाल्याची घटना दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास घडली. शारदा भानुदास पाटील, राहणार वाळवा असं त्या महिलेचं नाव आहे. त्या वाळवा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात कर्मचारी होत्या. घटनेची माहिती मिळताच भिलवडी पोलीस घटनास्थळी धाव घेऊन घटनेची माहिती घेत आहेत. मिळालेली माहिती अशी की, शनिवारी दिनांक 21 डिसेंबर रोजी सकाळी वाळवा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात कर्मचारी शारदा भानुदास पाटील या सुट्टी असल्याने आपल्या माहेर कवठेएकंद गेल्या होत्या. दुपारी बाहेरून घरी परतत असताना 3:30 वाजण्याच्या सुमारास शारदा पाटील या ॲक्टिवावरून अंकलखोप मार्गे वाळव्याकडे जात असताना नागठाणे हद्दीत आले असता त्यांच्या गाडीला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली की धडक एवढी जोरात होती की त्यांचे डोके रस्त्यावर जोरदार आदळले. डोक्याला मार लागल्याने त्यांच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळाहून या घटनेची माहिती मिळताच भिलवडी पोलीस व वाळवा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेत माहिती घेतली. अज्ञात वाहनांचा अधिक तपास भिलवडी पोलीस करीत आहेत.